आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
चर्मकार भवन येथे संत रविदास महाराज यांची जयंती साजरी. शहरातील गल्ली नंबर 7 मधील चर्मकार भवन येथे संत शिरोमणी रविदास महाराजांच्या 648व्या जयंतीनिमित्त स्वर्गीय तात्यासाहेब दिलीप उमराज जगताप या प्रतिष्ठानातर्फे महाप्रसाद आणि भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं. तसेच महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत शेखर गवळी यांनी सुवर्णपदक पटकावले. तसेच सिल्वर मेडल प्राप्त पुरुषोत्तम विस्पुते व दिल्ली येथे कराटे स्पर्धेत कृष्णा प्रजापत हिला सुवर्ण पदक प्राप्त केल्याबद्दल त्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी धुळे तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक अभिषेक पाटील, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक दीपक पाटील, ज्येष्ठ नेते बाबूराव नेरकर, समाजाचे अध्यक्ष जितेंद्र जगताप, उत्तर महाराष्ट्र विभागीय सचिव भिवसण हिरे, चर्मकार महासंघाचे उद्योग आघाडीचे प्रदेश अध्यक्ष राहुल जगताप, कार्याध्यक्ष पांडुरंग वानखेडकर, केतन जगताप, दिनेश जगताप, राकेश जगताप, युवक अध्यक्ष राम कानडे, उपाध्यक्ष जगदीश सरोदे, आदित्य जगताप, हिरामण जगताप, महिला अध्यक्षा जयश्री वानखेडे, रामेश्वर चित्ते, भालचंद्र चत्रे, जितू पवार, श्याम कानडे आदींसह समाजबांधव उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.